हेडलाईन्स नंतर बातमी सविस्तर पाहणार आहोत. मंकीपॉक्स जगामध्ये झपाट्यानं पसरत आहे. ही महामारी आता आफ्रिकेतून पाकिस्तानात पोहोचली आहे, तर दुसरीकडे याचा मुंबई आणि पुण्यावर सर्वात मोठा धोका निर्माण झालाय, कारण या दोन शहरांमध्ये परदेशातून शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्याही मोठी आहे. यामध्ये बहुतांश आफ्रिकन विद्यार्थ्यांचा समावेश आहे. अशा स्थितीत राज्याच्या आरोग्य विभागानं या आजारासंदर्भात मार्गदर्शक सूचना देखील जारी केल्या आहेत. याशिवाय राज्यातील सर्व महापालिका, जिल्हा परिषद आणि जिल्हा शल्यचिकित्सकांना सतर्क राहण्याच्या सूचना देखील दिल्या जात आहेत. आपत्कालीन वॉर्ड तयार करणं आणि विमानतळांवर दक्षता वाढवणं यासारखी खबरदारीची पावलं उचलली जात आहेत. सरकारनं रुग्णालयांना रॅशेस असलेल्या रुग्णांची ओळख पटवण्याच्या सूचना देखील दिल्या. त्यांच्यासाठी आयसोलेशन वॉर्ड तयार ठेवण्यासाठी सांगितलंय. दिल्लीतील तीन नोडल रुग्णालये यासाठी तयार देखील ठेवली आहेत. या संदर्भात आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत आपल्यासोबत. रेवती, आपण पाहतोय मंकीपॉक्स जगामध्ये जरी झपाट्यानं पसरत असला तरी आता मुंबई आणि पुण्याला सतर्कतेचा इशारा दिला जातोय. कशा पद्धतीनं राज्य सरकारकडून सगळ्या उपाययोजना केल्या जात आहेत?
नक्कीच वर्षा, आपण जसं बघू शकतो की हा जो जागतिक स्तरावरचा जो आजार आहे जो झपाट्याने पसरत आहे त्याचा धोका आता पुणे आणि मुंबई शहराला देखील आहे.
हम्म
कारण पुणे आणि मुंबई शहरात हे परदेशातून येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही खूप जास्त आहे आणि ते बहुतांश हे आफ्रिकेतून आलेले विद्यार्थी असतात.
हम्म
त्यामुळेच राज्य सरकारने सतर्कतेच्या सूचना हे जिल्हा आणि आरोग्य विभागाला, जिल्हा परिषद, महापालिका आणि आरोग्य विभागाला देखील दिलेल्या आहे. तसंच असताना डब्ल्यू एच ओचे जे महासंचालक आहेत त्यांनी पंधरा ऑगस्ट रोजी एक आपत्कालीन समितीची बैठक घेतली होती. त्याच्यात त्यांनी माहिती दिली की बारा देशांमध्ये लहान मुलं आणि प्रौढांमध्ये या आजाराचं लागण सगळ्यात जास्त प्रमाणात आहे आणि तसंच त्याची काळजी घेण्याच काळजी घेण्याचा माहितीसुद्धा त्यांनी दिलेली. तसंच जागतिक स्तरावरची ही सगळी स्थिती लक्षात घेता भारत सरकार देखील ह्याच्या सतर्कतेच्या सूचना हे सगळ्यांना देत आहेत आणि तसे पावलंही उचलत आहे. रॅशेस आढळून आला कुठल्याही पेशंटमध्ये तर त्यांना आयसोलेशन वॉर्ड वॉर्डमध्ये ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि सद्यस्थितीला दिल्लीमध्ये तीन नोडल रुग्णालय हे तयार आहेत आणि तसंच विमानतळावरती जर कुठले संशयित रुग्ण आढळून आले तर R T P C R आणि नाकातले स्वॉब टेस्ट हे हे देखील करण्यात येणार आहे. वर्षा.
रेवती, आपण म्हणतोय परदेशातून अनेक विद्यार्थी हे पुणे आणि मुंबईत येतात, मात्र पुण्यातील विद्यार्थ्यांची संख्या समजू शकली का? किती संख्येनं विद्यार्थी पुण्यामध्ये सध्या आहेत आफ्रिकेतून आलेले?
तसं आपण सध्या बघायला गेलो तर ही संख्या सध्या किमान हजारांच्या हजारांच्या संख्येने असलेली पाहायला मिळते वर्षा, कारण दरवर्षी जे वेगवेगळे युनिव्हर्सिटीज आहेत, जे मोठ्या युनिव्हर्सिटीज आहेत, तिथे हे आफ्रिकेतून आलेले जे विद्यार्थी आहेत ते वेगवेगळ्या कोर्सेससाठी इथे येतात आणि बरेच एक मोठ्या काळासाठी ते इथे राहतात.
हम्म. अगदीच.
म्हणून त्याची सतर्कतेचा जो इशारा आहे तो याचसाठी दिलेला आहे की हे जे विद्यार्थी येतात त्यांच्याकडनं काही इकडे लागण होऊ नये, त्यासाठी हा सगळा सतर्कतेचा इशारा सरकारने दिलेला आहे.
हम्म. निश्चितच रेवती, आपण पाहतोय दिल्लीमध्ये दोन अशी नोडल त्या ठिकाणी ठिकाणं बनवण्यात आली आहेत, मात्र पुण्यामध्ये काही तशी तयारी करण्यात आली आहे का? राज्य शासनाकडून काही सतर्कता बाळगली जाते का?
आता सद्यस्थितीला पुण्यात एकही रुग्ण आढळून आलेला नाहीये.
हम्म.
त्यामुळे जी पूर्वतयारी आपण म्हणतो की जे आयसोलेशन वॉर्ड असतील किंवा जो एक नाकातले स्वॉब टेस्ट असू दे, विमानतळावरची दक्षता असू दे, ही सगळी पूर्वतयारी नक्कीच इकडे पुणे शहरात तर पाहायला मिळते वर्षा.
निश्चितच निश्चितच रेवती, या संपूर्ण घडामोडींवरती असंच लक्ष ठेवून तुम्ही राहा. तुमच्याकडून प्रत्येक अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर सविस्तर विश्लेषण करण्यासाठी Dr. Ravi Godse सर आहेत आपल्यासोबत. सर, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण पाहतोय जगभरात एम पॉक्स या खरं तर एका आजारानं थैमान घातलंय. मंकीपॉक्सचे दोन प्रकार आहेत, क्लेड वन आणि क्लेड टू. आताची साथ आहे ती क्लेड टू ची आहे. ती साथ झपाट्यानं पसरतीये, ती कितपत धोकादायक आहे?
माझ्या मते काय बिलकुल एवढी धोकादायक ठरू नये वेगवेगळ्या कारणांकरता.
हम्म.
पहिली गोष्ट म्हणजे दोन हजार बावीस साली पण आला होता आणि आता पण येतोय.
हम्म.
एवढी काय ती झपाट्याने पसरत नाहीये. ती कॉंगोमध्ये होती, पण त्याच्यात थोडे जरा वेगळे परिणाम आढळले की काही काही लहान मुलांमध्ये वाटत होतं आणि नेहमीपेक्षा जास्ती संसर्गजन्य वाटत होता आणि थोडा सिरियसही वाटत होता.
हम्म.
आणि आता म्हणे एक पाकिस्तानामध्येही केस आले. पण आपण बाकी सगळी चर्चा करायच्या आधी मी एक पटकन सांगून टाकतो की आपल्या मनात जशी धडकी भरली आहे ना की बाबा कोविडमध्ये झालं होतं, त्याचे काय महामारी, पॅन्डेमिक वगैरे, लॉकडाऊन वगैरे होतोय का, तसं काही होणार नाही, बिलकुल होणार नाही.
हम्म. हम्म.
भारत पूर्णपणे सुरक्षित राहील. आणि मंकी पॉक्स बद्दल सांगतोय असं मी नाही, असे छोटे मोठे अनेक व्हायरस येत राहतील. आता कोविडमध्ये ना वीस टक्के नुकसान कोविडने केलं होतं आणि ऐंशी टक्के नुकसान मंकी पॉक्स ऐवजी आपण कोविडच्या वेळा जे माकडचाळे केले होते त्याच्यामुळे झालं होतं. म्हणजे आपण स्वतःच जास्ती नुकसान केलं होतं. आता कुठल्याही जगातली कुठल्याही देशातली जनता हे काही सहन करणार नाहीये. हे काय अचानक निर्बंध आणतील, हे करा बंद करा, तसं काही होणार नाहीये.
हम्म.
त्याच्यामुळे अशी महाभारतासारखी जी भीषण परिस्थिती आली होती ती परत काही येणार नाहीये.
आणि भारतामध्ये माझ्या मते काही काही फॅक्टर्स आपल्या दृष्टीने चांगले आहेत, संरक्षणाच्या दृष्टीने, आणि ते आपल्याला वाचवत राहतील. म्हणजे माझ्या मते हे काही येणार नाहीये, हे काही पसरणार नाहीये, याचा काही धोका नाहीये. पण कदाचित चुकून माकून काही आलंच किंवा काही दुर्दैवाने आलं काही असेल तर याची व्हॅक्सिन ऑलरेडी आहे, पण ती मासेसला घ्यायची काही गरज नाही. याची तीन औषधं ऑलरेडी आहेत, त्यातलं एक औषध खूप चांगलं चालतं, ते भारतामध्ये ऑलरेडी अवेलेबल आहे आणि भारतातल्या बहुसंख्य जनतेचं ऑलरेडी संरक्षण आहे एका वेगळ्या प्रकारच्या व्हॅक्सिनमुळे, जी त्यांनी लहानपणीच घेतली होती. त्याच्यामुळे याच्यामध्ये भारताला घाबरण्यासारख्या फार परिस्थिती आहे असं मला वाटत नाहीये. हा जो कॉंगोमधला स्ट्रेन आहे ना आणि जो दुसरा स्ट्रेन आहे, ते दोन पूर्ण वेगळे आहेत, म्हणजे अगदी वेगवेगळे, जवळजवळ वेगवेगळे व्हायरसेस आहेत तसं आहे. कॉंगोमधल्या व्हायरसची मॉर्टॅलिटी साधारणतः तीन टक्के असते आणि या दुसऱ्या याची मॉर्टॅलिटी खूपच कमी असते, म्हणजे पॉईंट वन पॉईंट टू वगैरे पण असेल. तर हा व्हायरस जेव्हा पसरतोय तेव्हा तो कॉंगोसारखा असेल का, तो लहान मुलांमध्ये का होतोय, ह्या सगळ्या थोड्या कारणांची आपल्याला भीती वाटते. पण तसं काळजीचं काही कारण नाही, कारण ह्याचा जो संसर्ग असतो तो कसा होईल, मग लहान मुलांना कसा होतोय. बावीस साली जेव्हा आलं तेव्हा आम्ही म्हण मी तर सांगितलं होतं तेव्हा की समलिंगी जे लोक आहेत, म्हणजे जे गे लोक आहेत, त्या लोकांनी आपापसात सेक्शुअल संबंध ठेवले तर त्याच्यामुळे तो, तुम्हाला ऐकू येत आहे ना?
हो सर, हो हो.
हॅलो.
हो सर, येतोय आवाज, तुम्ही कंटिन्यू करा.
हा हा तर त्यांच्यामुळे जो सेक्शुअल संपर्क असतो गे लोकांमध्ये, त्यांच्यामध्येच फक्त पसरेल असं वाटत होतं. इंग्लंडने त्या लोकांना व्हॅक्सिन दिली, अमेरिकेने त्या लोकांना काही लोकांना व्हॅक्सिन दिली आणि ते तिथल्या तिथे दोन हजार बावीस साली संपलं होतं. पण आता जर का लहान मुलांमध्ये होत असेल, मग ते लहान मुलांमध्ये कसं होतंय, ते काही त्यांच्याबरोबर काही कोणाचं सेक्शुअल कॉन्टॅक्ट नाही, मग खूप जवळचा संबंध आला त्या पेशंटशी तर तो पसरू शकतो का, तो हवेतून पसरू शकतो का, मास्क घालायला लागेल का पूर्वीसारखा? तर याचं उत्तर आहे हा हवेतून पसरत नाही. काही काही वेळा रेस्पिरेटरी सिक्रेशन मध्ये पसरू शकतो असे एक दोन लोक म्हणत होते, पण एक दोन लोक ते नेहमी तसंच म्हणतात. अमेरिकेमध्ये जेव्हा याची साथ आली होती दोन हजार बावीस साली, तेव्हा तीनशे तेरा डॉक्टर्सची स्टडी केली होती जे त्या पेशंटच्या संपर्कात होते आणि त्यापैकी एकाही डॉक्टरने मास्क घातला नव्हता. त्या पेशंटवर प्रोसिजर पण केल्या होत्या आणि त्या एकाही डॉक्टरला तो मंकीपॉक्स झाला नाही. त्याच्यामुळे हा काही रेस्पिरेटरने पसरणार नाही. तो तुमच्या जवळच्या कॉन्टॅक्टमध्ये पसरू शकेल का, स्पेनमध्ये एक स्टडी आली होती एकशे ऐंशी लोकांची आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं फक्त तीन टक्के चान्स होता. दुसऱ्या एका स्टडीमध्ये फक्त पॉईंट नऊ टक्के चान्स होता. कधी कधी काय होतं, छोट्या घरामध्ये लोक राहतात आणि त्याच्यामध्ये मग त्या पेशंटचे कपडे असले किंवा या मंकी पॉक्समध्ये काय होतं, ते फोड येतात अंगावर आणि त्याच्यातून तो जो पू किंवा बाहेर पडतो पस, तो इतरांना लागला तर त्याच्या ह्याच्यामुळे तो पसरू शकतो असं वाटतंय. पण ते आता छोट्या घरात लोक राहत असतील तर त्या कपड्यांमुळे पसरला, तर म्हणजे तसा chance point eight point nine पर्सेंटच होता. आणि सर्वात महत्वाची गोष्ट काय माहितीये का, आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे, तुम्ही विचारायच्या आधीच सांगतो, कोविडमध्ये मेजर लफडं काय होतं की समजा आज रवी गोडसेंना कोविड झालाय तर काल आणि परवा म्हणजे दोन दिवस आधी मी तो पेशंटना इतर लोकांना देऊ शकत होतो आणि माझी तब्येतही तेव्हा चांगली खणखणीत असायची, त्याच्यामुळे मी तो चांगला खणखणीत असताना इतर लोकांना मला सिम्पटम यायच्या आधी इतरांमध्ये पसरवू शकत होतो. एम पॉक्स मध्ये असं वाटतंय की ज्या माणसाला लक्षणं आल्यानंतर तो इतरांना पसरवायला लागेल, त्याच्या आधी पसरवणार नाही. एक नेदरलँड्स मधून स्टडी आले छोटीशी, पाचच पेशंटची होती, त्याच्यात ते म्हणाले की त्यांना काही पेशंट आढळले होते की ज्यांनी लक्षणं याच्या आधी पसरवला. आता बोंबलायला नेदरलँड वेळ कुठनं तरी ते असे डिप्रेसिंग स्टडी आणतातच. आता पाचच पेशंट होते मुळात, तर त्याच्यात किती पेशंटमध्ये त्यांना आढळलं असेल की हे यातल्या काही लोकांना संपर्क संसर्ग म्हणजे लक्षणं यायच्या आधी पसरवत होते म्हणून. आणि दुसरं कसं आहे, एकच भारतामध्ये थोडा आपल्याला विचार करायला पाहिजे की आता आपण बघितलं की बुजुर्ग म्हणजे ओल्ड लोक आहेत, कमी वयाची बालक आहेत आणि तरुण आहेत. तरुणांना धोका जास्ती आहे. सिनियर लोकांना धोका का नाही? कोविडमध्ये आपण सिनियर लोक सगळे अडकत होते कारण भारत स्मॉल पॉक्स वॅक्सिन द्यायचा एकोणीसशे ऐंशी पर्यंत, एकोणीसशे अठ्याहत्तर पर्यंत तर नक्कीच द्यायचा. आज माझं असं म्हणणं आहे, मी आपलं म्हणतोय प्रेमाने, माझं म्हणणं आहे तेच बरोबर निघेल बघा, की तुम्ही जर का स्मॉल पॉक्सची वॅक्सिन घेतली असेल तर तुमचं मंकी पॉक्स पासून, मंकी पॉक्सच्या सिरियस डिसीज पासून चांगलं संरक्षण होईल आणि ते संरक्षण बरेच म्हणजे आयुष्यभर राहतं ते. आता काय काय स्टडीज यायला लागल्या तिकडे तिकडे, ते म्हणतात एटीन पर्सेंटच पूर्ण संरक्षण आहे, काय काय स्टडीजमध्ये कमी संरक्षण आहे. माझ्या मते संरक्षण चांगलं असेल. त्याच्यामुळे साधारणतः तुमचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या आधी झाला असेल, म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, सत्याहत्तर, एकोणऐंशी त्याच्या आसपास, म्हणजे तुमचं वय साधारणतः सेहेचाळीसच्या वर असेल तर तुम्ही भारतीय नागरिक असाल तर तुम्हाला ऑलरेडी प्रोटेक्शन आहे मंकी पॉक्सपासून. याचा अर्थ काय, बाहेर जाऊन लफडी करू नका, पण तुम्हाला ऑलरेडी प्रोटेक्शन आहे. लहान मुलांमधल्या ज्या केसेस आल्या कॉंगोमध्ये, त्या एका रेफ्युजी कॅम्पमध्ये आल्या होत्या. तर त्याच्यामुळे ते काय कुठल्या वेगळ्या ॲनिमलच्या संपर्कात आले होते का, किंवा तिथे काय फारच क्राउडिंग होतं का, त्याच्यामुळे झालं का, ते अजून कळत नाहीये. पण लहान मुलांमध्ये माझ्या मते भारतामध्ये लहान मुलांमध्ये पसरायचा चान्स खूप कमी आहे, प्रेग्नंट लोकांमध्ये पसरायचा चान्स कमी आहे. आता हे जे समसंभोगी लोक असतात, गे मेन असतात, त्यातले काही लोक बायसेक्शुअल असतात, म्हणजे ते बायकांबरोबर सुद्धा संपर्क ठेवतात. तर असे म्हणजे बायसेक्शुअल असतात, या लोकांनी बायकांबरोबर संबंध ठेवला आणि इंडियाच्या सेक्स वर्कर्समध्ये पसरलं तर त्या सेक्स वर्कर्समधून ते इतरांना पसरू शकतं आणि ते बाजूला. पण म्हणून मी म्हटलं ना असं मागच्या वेळेला, आणि आता माहितीये ना मंकी पॉक्सला मंकी पॉक्स पण म्हणायचं नाही असं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच सांगितलंय, एम पॉक्स म्हणायचं. कुणाला वाईट वाटेल माहित नाही, कदाचित माकडांना, काय वेडेपणा चाललाय, माकडांना वाईट वाटेल म्हणून. तो इंडियन व्हेरियंट आठवतोय ना, डेल्टा, त्याला सगळं अख्खं जग प्रेमाने इंडियन व्हेरियंट म्हणत होतं, आपण कोणी काय बोललो नाही. पण आता मंकी पॉक्सला मंकी पॉक्स नाही म्हणायचं, एम पॉक्स म्हणायचं. तर हा जो आपण म्हणजे मग आता गे पुरुष आहेत त्यांच्यावर संशयाने बघणं किंवा त्यांना असं वाळीत टाकल्यासारखं करणं, किंवा आफ्रिकेतले स्टुडंट असतील किंवा आफ्रिकेतून लोणार, असं करायचं नाही. आता आपण कोविडच्या वेळेला त्या सगळ्या चुका केल्या होत्या. त्याच्यामुळे माझा सल्ला यंग लोकांना एवढाच असेल की तुम्ही शक्यतोवर ते म्हणतात एकाच व्यक्तीबरोबर संबंध ठेवा. जास्ती व्यक्तींबरोबर संबंध ठेवणार असाल तर कॉन्टॅक्ट प्रोटेक्शन नेहमी वापरा. ती व्यक्ती तुमच्या माहितीची असेल तर अजून उत्तम. आणि हे जे सध्या सगळं शांत होईपर्यंत अनोळखी व्यक्तींबरोबर बिलकुल सेक्स करू नका. आता क्लोज कॉन्टॅक्टमुळे जेव्हा पसरतो आपण म्हणतो, म्हणजे आम्ही लोक सेक्स म्हणायला घाबरतो, आपण सेक्स बद्दल बोलायला एवढे लाजत लाजत का असतो कल्पना नाही, पण क्लोज कॉन्टॅक्ट म्हणजे सेक्स. आता खूप जवळचा तुमचा मित्र असेल तर त्याच्या संपर्कात राहून तुम्हाला मंकी पॉक्स होऊ शकेल का? आता समजा जय आणि वीरू आहेत शोलेमधले, आता त्यांच्या स्वतःच्या मूत्राशी किंवा रक्ताशी कशाला संबंध येणार आहे? म्हणजे जयचा आला होता तो वीरूला, का वीरू जयला पकडत असतो ते शूटिंग बिटिंग झाल्यानंतर, पण जनरली रक्त आणि लघवीशी संबंध येत नाही ना, त्याच्यामुळे कितीही जवळचा मित्र असला तरी तसं पसरणं कठीण आहे. आता ते म्हणतात हा जो कॉंगोतला व्हर्जन आहे आता जो जगामध्ये पसरू बघतोय तो थोडा जास्ती संसर्गजन्य असल्यामुळे कदाचित खूप क्लोज कॉन्टॅक्ट केला, हाऊस होल्ड कॉन्टॅक्ट केला तर त्याच्यामुळे, म्हणून घाबरू नका, तोपर्यंत त्या लोकांना लक्षणं आलेलीच असतील. आणि लक्षणं काय आहेत की सुरुवात होते ताप आणि हेडेक, पण ते काय कुठल्याही डिसीजमध्ये होऊ शकतं ना.
अगदीच.
त्याच्यामुळे मुख्य लक्षण आहे त्याचे फोड येतात आणि ते फोड आल्यानंतर सगळं साधारणतः दोन ते चार आठवड्यात बरं होतं. आणि ते तुम्हाला एकदा होऊन गेलं की तुम्हाला आयुष्यभर त्याची नैसर्गिक इम्युनिटी मिळते. त्याच्यामुळे कधी कधी इंडियातल्या लोकांना माइल्ड प्रमाणात होऊन जाईल, कळणार पण नाही. तर आपल्याला आता घाबरायचं काय कारण नाही, कारण असे व्हायरस येत राहणार हो. आपल्याला आयुष्य तर जगायला पाहिजे ना. आणि आता पटकन मी बोलत राहू का तुमचा पुढचा प्रश्न विचारताय?
अगदीच सर. हो सर. सर, एक महत्त्वाचा प्रश्न आहे, आपण किती धोकादायक आहे हा आजार हे तर जाणून घेतलंय, लक्षणं देखील जाणून घेतली आहेत, मात्र आपण काळजी कशी घेऊ शकतो? आपण पाहतोय समलिंगी लोकांमध्ये हा आजार दिसतोच आहे, मात्र लहान मुलांना देखील याची लागण होते, त्यामुळे लहान मुलांचा कशा पद्धतीनं या आजारापासून आपण बचाव करू शकतो?
एक म्हणजे ना, असं आता आपण काळजी घ्या सांगणं किती सोपं असतं.
हम्म.
मी तुम्हाला काळजी घ्या सांगणं म्हणजे माझी जबाबदारी संपली, मी ते तुमच्या डोक्यावर टाकून मोकळा झालो. म्हणजे काळजी घ्या काळजी घ्यायला काय अर्थ आहे? लहान मुलांमध्ये पसरायचं असेल ना तर ते कॉंगोमधले माझ्या मते खूप आउटस्टँडिंग स्टडी होती, त्याच्याशी इथे काही संबंध येणार नाही. त्याच्यामुळे लहान मुलांमध्ये सध्या एवढा धोका नाहीये, त्यांना व्हॅक्सिन नसलं तरी.
हम्म.
काही व्हॅक्सिन वॅक्सिन त्यांना घ्यायची गरज नाहीये. कुठे बाहेरून आलात तर हात धुवा, पण ते आपण धुतोच एनिवे, हातपाय धुवा, त्याचा चांगला फायदा होईल. आणि कपडे एकदा घातलेला परत घालू नका. बाहेरून आलात की हवं तर कपडे धुवा पुढचे काही दिवस, अजून काही तो पसरला वगैरे नाहीये. आणि उगाच घाबरून जाऊ नका, घाबरलात तर तुम्हाला अजून प्रॉब्लेम येईल. त्याच्यामुळे काही त्या लहान मुलांना तशी वेगळी काही काळजी घेऊ नका. आणि जे समलिंगी लोक आहेत त्यांना काही काळजी घ्यायचीच असेल, तसं इंग्लंडमध्ये केलं होतं, ती जेनोस म्हणून एक व्हॅक्सिन आहे, त्याची कॉस्ट साधारणतः पंचवीस हजार असते. असे दोन डोसेस या व्हॅक्सिनने दिल्या जातात.
अगदीच.
तर फक्त अख्ख्या मासचं, अख्ख्या समाजाचं व्हॅक्सिनेशन करायची काही गरज नाहीये आणि आता कोणी करणारही नाहीये. कोविड व्हॅक्सिनच्या वेळेला एवढ्या अफवा पसरल्या होत्या.
हम्म.
आणि दुसरं म्हणजे आता आपण असे बांधकामं करतोय, पर्यावरणाची हानी होते, त्याच्यामुळे जंगलातले प्राणी माणसांच्या जवळजवळ येत आहेत, त्याच्यामुळे ते प्राण्यातले रोग आता माणसांमध्ये जास्तीत जास्ती व्हायला लागले आहेत. तर नवे नवे डिसीज येत राहतील. तर प्रत्येक डिसीज आल्यावर आपण सोया टोचून घ्यायला लागलो तर आपल्याला शरीर कमी आणि सोया जास्त अशी भीष्म पितामहांची अवस्था झाली होती महाभारतात, तसं आपलं काहीतरी होईल. त्याचे प्रत्येक डिसीज करता अख्ख्या समाजाला व्हॅक्सिन ठोकायची काही गरज नाहीये. या गे लोकांना ही व्हॅक्सिन घ्यायचीच असेल आणि गुपचूप सिक्रेटली त्यांना घ्यायची असेल तर ती जेनोस व्हॅक्सिन आहे, ती सध्या इंडियामध्ये अवेलेबल आहे की नाही माहीत नाही.
हम्म. हम्म.
त्या कंपनीबरोबर मला डिरेक्ट ट्विटरवर मेसेज पाठवा, कोणाला इंटरेस्ट असेल एखाद्या ऑर्गनायझेशनला, आपण त्या कंपनीबरोबर काही हे करता येत आहे का बघूया, काही डोसेस हवे असतील तर. आणि एक चुकून कोणाला झाला, घाबरायचं का नाही एवढ्या करता सांगतोय की हा एक तर येणार नाही, आला तर पसरणार नाही, पसरला तर सिरियस नसेल, सिरियस अगदी कमी थोड्या लोकांना असेल तरी त्यांना लक्षणं झाल्यानंतर तो पसरवायला लागेल, लहान मुलांमध्ये होणार नाही, सिनियर लोकांचं ऑलरेडी प्रोटेक्शन आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत.
निश्चितच. हं.
आणि तसं करून बोंबलायला केसेस यायला लागल्या तर त्याच्यावर एक टेकोव्हिरीमॅट म्हणून औषध पण आहे आणि ते औषध स्टडी अजून एक्सपेरिमेंटल आहे अमेरिकेमध्ये, युरोपमध्ये अप्रूव्ह केलंय, ते खूप चांगलं लागू पडेल याच्यावर असं वाटतंय.
हं.
आणि ते मेडिकेशन भारतामध्ये ऑलरेडी अवेलेबल आहे.
अर्थातच.
तुम्ही कृपा करून त्याचा काळा बाजार वगैरे करू नका, विकत बिकत घेऊन ठेवू नका.
हं.
पण गव्हर्नमेंटला काही करायचंच असेल ना तर नुसतंच इकडे लक्ष ठेवा, तिकडे लक्ष ठेवा, याची काळजी घ्या, त्याची काळजी घ्या, म्हणजे असे काहीतरी हवेतल्या गोष्टी करण्यापेक्षा ते टेकोव्हिरीमॅटच्या औषधाचा स्टॉक करून ठेवा, जेनोस वॅक्सिन बरोबर बोला.
निश्चितच.
एक अमेरिकेची सध्या ट्रायल चालली आहे स्टॉम्प म्हणून, त्या ट्रायलच्या दरम्यान कोणाला इंटरेस्ट असेल तर हे औषध ते फुकट वापरायला देत आहेत.
हं. हं.
त्याच्यामुळे एखाद्या भारतातल्या हेल्थ सिस्टीमला किंवा एखाद्या स्टेटच्या हेल्थ डिपार्टमेंटला इंटरेस्ट असेल तर आपण त्यांचं त्यांच्याबरोबर कोलॅबोरेशन करून देऊ शकतो आणि ते डोसेस पाठवू शकतात. अशा सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतील, पण बाकी भारताला घाबरायचं काहीही कारण नाही.
निश्चितच सर, त्यामुळे आता प्रशासनाकडून देखील योग्य ती खबरदारी घेतली जाते. धोकादायक जरी नसला तरी काळजी घ्या असं प्रशासनाकडून देखील सांगितलं जात आहे. आणि तुम्ही देखील आता अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीनं सगळं विश्लेषण केलं एनडीटीव्ही मराठीच्या प्रेक्षकांसाठी, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.